मम्मा, माझं एकटीचं ठुमक ठुमक काढलं.
काय होते याला? तुम जो पकड़ कर हाथ मेरा, दुनिया बदल सकता हूँ मैं, जचता ही नहीं आँखों में कोई. काय ग, काहीतरी मला सांगायचं होतं, काहीतरी सांगायचं होतं मला बरं का. गाणं म्हणता म्हणता अर्धं लक्षात नाही राहत, येऊन जाऊन घरचं टेन्शन, घरचंच दुःख, घरचंच सगळं, तेच विचार, तेच सगळं. तर मला काय सांगायचं होतं तेच मी गाणं म्हणता म्हणता, गाणं एक मनोरंजनासाठी मी गाणं म्हणायला बसली इथं. गाणं कुणाला येते का, मी काय गायक आहे का? तर मी आपलं तोंडात बडबड करते. दिल तुम पे भी आया है तो क्या दुआ कीजिए, हे गाणं मी म्हणत होते, पण मला जमत नाही तेवढं, त्याचे शब्द मला माहीत नाही, पण असंच प्रयत्न करत होते मी. मला आवडलं नदीवर बसून म्हणायला, म्हणून एक मनोरंजनासाठी मी नदीवर आले. तर आपलं मनोरंजन म्हणून का मी इथला परिसर, पाणी छान मस्त वातावरण, पाणी झुळझुळ झुळझुळ वाहणारं पाणी, नदी आणि काळं नितळ संक पाणी, ही झाडे झुडपे, किलबिलाट चिमण्याचा. ऐकता का चिमण्याचा? ए पाण्यात नको उतरू. किलबिलाट सगळा चिमण्याचा, पशु पक्षीचा मला वाटला बरा, म्हणून मी का पोराच्या आजाराचं दुःख दूर करून मी इथे येऊन बसले. घरी येऊन तेच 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 ते विचार येतो ना मनामध्ये. आणि मी खोटं नाही सांगत हो का, सूर्याची शपथ घेऊन सांगते, तर सूर्याची शपथ घेऊन सांगते मी, माझ्या पोराला खरोखरच जास्त कंडिशन हे झालेलं आहे सध्या. तर होईन आजार ते बरा, ते का असं नाव होणार नाही, पण टाईम लागेल. तर त्याच्यामुळं माझं ना सगळा जीव तिकडंच, घरी तेच विचार, दारी तेच विचार. म्हणून मी मुलीनं म्हणली तिथं तर व्हिडिओ बस बनवून बस बनव, तू काय काम करू नको. तर ती मी नुसतं व्हिडिओ बनवण्यासाठी आले. तिथे झाले कपडे धुवून झाले, तिथे कपडे धुतले, आता घरी जायचा टाईम झाला. तो का ती नाती लक्ष्मी, ए गौरायानो, ए गौरायानो, हात करा, हात करा, ए गौराई इकडं बघून कर. हा, बाय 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 बाय.
Comment करा माझ्या व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक डन करा.
बघा माझी नात.